नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधुभगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 448. नवीन वर्षातील हा पहिलाच व्हिडिओ. यानिमित्त नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष म्हटलं की नवीन वर्षात काय गोष्टी करायच्या याचे संकल्प आपण केले असतीलच. त्या संकल्पाची पूर्ती होण्याकरता आपण योग्य ती मेहनत घ्या, त्याचा आढावा घेत जा आणि आपण जे मनात ठरवलेलं असेल ते पूर्ण कराल या दृष्टीने सतत प्रयत्नशील. मी देखील या वर्षामध्ये नवीन काही गोष्टी करायच्या ठरवल्या आहेत. पहिली गोष्ट, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979 हे जे पुस्तक काढलं त्याची 5वी आवृत्ती काढून 2-3-4 वर्ष झाली. त्या आवृत्त्या, सर्व पुस्तकाच्या आवृत्त्या संपलेल्या आहेत. त्यामुळे आता मला त्या पुस्तकाची नवीन आवृत्ती काढायची आहे. त्याच्यासाठी मला काम सुरू करायचं आहे. हा एक भाग. मी आपल्या Karmachari Mitra या चॅनलवर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979, मुंबई पोलीस कर्मचाऱ्यांसाठी असलेले त्यांचे जे मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम 1956 ते जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना असलेले नियम याच्यावर व्हिडिओ केले, त्यातली प्रकरणं सांगितली, केसेसही सांगितले. पण आज या Karmachari Mitra हा व्हिडिओ चॅनल अनेक खाजगी संस्थेतील ज्या शाळा आहेत, सेकंडरी स्कूल असतील, हायर सेकंडरी स्कूल असतील किंवा महाविद्यालय असतील, त्यातले अधिकारी आणि कर्मचारी देखील हा चॅनल पाहतात. आणि त्यामुळे खाजगी संस्थेमधले जे कर्मचारी आहेत, म्हणजे प्रायव्हेट स्कूल्समधले, त्यांच्यासाठी जो शासनाने कायदा केला आहे, the Maharashtra Employees of Private School Conditions of Service Regulation Act 1977 आणि Maharashtra Employees of Private Schools Condition of Service Rules 1981, हे ह्या नियमातल्या तरतुदी विशद करणारे व्हिडिओ करावे अशी मागणी अनेक खाजगी संस्थेमधले असले कर्मचारी असतील, शिक्षक असतील यांच्याकडून आलेली आहे. त्यामुळे या कायद्याच्या विषयी आणि या नियमाविषयी मला व्हिडिओ करायचे आहेत. अर्थात वेळ कसा आहे, मिळेल तर पाहायला पाहिजे. वय जसं जसं वाढत आता तेवढी तब्येत साथ देत नाही, तेवढं कामही आता उरक होत नाही, पण प्रयत्न माझा निश्चित चालू राहणार आहे. पण या निमित्ताने एक सूचना की मी जो <clears throat> प्रश्नोत्तराचा दर आठवड्याला करतो त्याच्याऐवजी मी 15 दिवसातल्या एका शुक्रवारी मी प्रश्नांची उत्तर देईन. याला दोन कारण आहेत की मी आता दर सोमवारी यशदा संस्थेमध्ये आपल्या प्रश्नांची उत्तर देण्यास उपलब्ध असतो. त्याचबरोबर यशदामध्ये मी आपण तिथे जर आलात तर प्रत्यक्ष कागदपत्र पाहून देखील मला योग्य तो सल्ला देता येतो. आणि म्हणून प्रश्नांची उत्तर देण्यासाठीचा जो व्हिडिओ असतो तो दर आठवड्याला न करता 15 दिवसातून करणार आहे. या गोष्टी सांगितल्यानंतर आता पुन्हा एक दोन गोष्टी व्हिडिओ प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एक, गेल्या सोमवारी म्हणजे 30 तारखेला यशदा संस्थेतील फोन, दूरध्वनी, सर्व दूरध्वनी बंद होते.
आणि त्यामुळे मला कल्पना आहे की मी सांगतो की मी दर सोमवारी तिथे सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यामध्ये आपण विचारलेल्या प्रश्नांना दूरध्वनीवरून उत्तर देतो. पण त्यावेळी मी तिथे उपलब्ध होतो, पण तो दूरध्वनी बंद असल्यामुळे आपण अनेकांनी संपर्क केला असणार याची मला खात्री आहे, परंतु मला तिथे उत्तर देता आलं नाही कारण फोनच बंद येतं. क्षमस्व, पण या सोमवारी जरूर फोन करा आणि ज्यांना करायचे असेल प्रश्न विचारा, मी त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न निश्चित करेन. दुसरं, एक लहान कुटुंबाच्या संदर्भामध्ये मी जे सांगितलं, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन नियम जे झाले 2005मध्ये 28 मार्च 2005 जे अधिसूचना काढली, त्याच्या आधी जे लागलेले कर्मचारी त्यांना हे नियम लागू नाहीत. त्यानंतर लागले झाल्यानंतर ज्यांनी प्रतिज्ञापन झालं त्याला तिसरं मूल झालं तर नेमकं काय, यासंबंधी एक शासनाने जे उत्तर दिलेलं आहे ते मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक अनेक वेळा दिली, पण अनेक कर्मचारी म्हणतात की आम्हाला ते तिथे उघडत नाही. का उघडत नाही मला कल्पना नाही. पण ज्यांना हे शासनाने दिलेल्या उत्तराची प्रत पाहिजे असेल त्यांनी मला karmacharimitra@gmail.com यावर मेल पाठवावी. त्या मेलवर मी ते जी माझ्याकडची जी पत्र आहे त्या पत्राची प्रत मी निश्चित त्या ठिकाणी आपल्याला पाठवीन. चला, प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. <clears throat> मी गेल्या 15 दिवसापूर्वी एका कर्मचाऱ्याने प्रश्न विचारला होता आणि बहुतेक तो प्रश्न असावा खाजगी संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या चौकशी संदर्भात असावा. मला त्या प्रश्नकर्त्यांनी मला अशी धारणा आहे की ते त्यांनी जो प्रश्न विचारला होता एका खाजगी संस्थेतील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमधला होता. आणि वस्तुस्थिती अशी की त्या ठिकाणी त्या खाजगी संस्थेने चौकशी अधिकारी म्हणून एक वकील नेमलेला होता. आणि मग या प्रश्नकर्त्यांचा प्रश्न होता, ती जी खाजगी वकिलाची जी चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली ती बरोबर आहे का? <clears throat> तर मी त्यावेळी त्यांना तेव्हा सांगितलं होतं की खाजगी संस्थेमध्ये ज्या ज्या ठिकाणी असेल तर चौकशी अधिकारी वकील म्हणून नेमलास त्यांना काही हरकत नाही. शेवटी काय आहे, चौकशी अधिकारी जरी कोणी नेमला तरी त्या कर्मचाऱ्याला, अपचारी कर्मचाऱ्याला त्याचं म्हणणं मांडण्याची योग्य संधी दिली आहे किंवा नाही हे न्यायालय पाहत असतं. आणि म्हणून मी ते उत्तर दिलं होतं, पण त्यावर ह्या कर्मचाऱ्यांनी माझ्याकडे पाठवलेलं आहे, या प्रश्नकर्त्यांनी पाठवलं आहे की विभागीय चौकशी नियम पुस्तिका 1991 परिशिष्ट 7चा त्याने उतारा पाठवलेला आहे. आणि त्या ठिकाणी म्हटलं आहे की जे कर्मचाऱ्यांसाठी तृतीय चतुर्थ कर्मचारी कोण सक्षम दर्जाच्या पेक्षा वरचे अधिकारी, म्हणजे कुठल्या सक्षम दर्जाचे अधिकारी आहे चौकशी करण्याकरता, याकरता तिथे नावं दिली आहेत, तो त्यांनी उतारा पाठवला आहे. तो उतारा मला कल्पना आहे, पण आपण जर खाजगी संस्थेतील कर्मचारी असाल तर त्याला ही विभागीय चौकशी नियम पुस्तिका 1991 लागू नाही तशीच्या तशी. दुसरं एक महत्त्वाचं मला आपल्याला सांगायचं आहे की ही जी विभागीय चौकशी नियम पुस्तिका आहे ही कुठल्या राज्यघटनेच्या तरतुदी अन्वयी केलेली नाही.
ह्या फक्त मार्गदर्शक सूचना आहेत. त्यामुळे they are not enforceable in court of law. म्हणजे एखाद्या विभागीय चौकशीच्या नियमीच्या पुस्तकामध्ये एखादी तर पद्धत अवलंबिली नाही, एखादी सूचनेचा अवलंब झाला नाही म्हणून त्या कर्मचाऱ्याविरुद्ध आलेली विभागीय चौकशी रद्द होईल असं नाही. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे आपण जर खाजगी चौकशी चाललं, त्यामुळे आपल्या त्या आपण खाजगी संस्थेचे असाल तर तिथे जर वकिलातर्फे जर चौकशी केली तर त्याच्यात काहीही गैर नाही, पण त्या चौकशीमध्ये आपल्याला निश्चित नैसर्गिक न्यायाच्या तत्वाप्रमाणे आपलं म्हणणं मांडण्याची संधी दिली पाहिजे, हे निश्चित आहे या ठिकाणी. आता <clears throat> मग एखाद्या ठिकाणी मात्र सरकारी कर्मचारी असून देखील जर यातलं पालन केलं नाही तर मात्र त्या सरकारी कर्मचाऱ्याविरुद्ध असं म्हणता येईल की ही मार्गदर्शक सूचनांचे त्यांनी पालन केलं नाही म्हणून एक प्रकारची गैरवर्तणूक अशा प्रकारची त्याच्याविरुद्ध कारवाई करू शकेल, पण खाजगी संस्थेच्या बाबतीमध्ये तशी कुठल्या प्रकारची करता येणार नाही. आणि अजून देखील मी जे सांगितलेलं जे स्पष्टीकरण आहे हे जर आपल्याला योग्य वाटत नसेल तर याच्या संबंधित आपण न्यायालयात दाद मागा. पण न्यायालयात जसं आपण तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खाजगी शाळेचे कर्मचारी असाल तर आपल्याला न्यायालयात देखील पाहिलं जाईल की आपल्याला त्या चौकशी दरम्यानमध्ये आपलं म्हणणं मांडण्याची संपूर्ण संधी दिली आहे का नैसर्गिक न्यायाच्या तत्वामुळे. त्या ठिकाणी खाजगी वकील नेमला म्हणून काही ती चौकशी रद्द होणार नाही. मला खात्री आहे की मी स्पष्ट करून दिलं असेल ते आपल्याला पसंत पडलं असेल किंवा आपल्याला योग्य वाटलं असेल. नसेल तर मी मगाशी सांगल्यामुळे पुढे आपण कुठेतरी न्यायालयातही दाद मागू शकाल किंवा माझ्याकडे देखील विचारणा करू शकाल. चला प्रश्न करूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांच्याविरुद्ध 20 डिसेंबर 2020ला एक क्रिमिनल केस दाखल झाली. 10 ऑक्टोबर 2023ला न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. आता DPCची बैठक झाली आणि ती आता 22-23ची बैठक झाली, तिथे साहजिकच त्यांच्याविरुद्ध चौकशी आणि न्यायालय चौकशी असल्यामुळे त्यांना काही प्रमोशन देण्यात आलं नाही. आता याचबरोबर यांच्याविरुद्ध एक विभागीय चौकशी त्याच कारणाकरता झालेली दिसते आणि त्यांना एक वेतनवाढीची शिक्षा आहे. आता त्यांचं म्हणणं की मार्च 2025ला त्यांना 2 वर्ष पूर्ण होत आहेत, 2 वर्ष होऊन गेली त्यांना, पण अजूनही मग त्यांचा तदर्थ पदोन्नतीसाठी विचार करता येईल का? तर मी आपल्याला निश्चित सांगेन की शासनाने जे 15 डिसेंबर 2017चं जे परिपत्रक काढलेलं आहे त्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला चौकशी म्हणजे क्रिमिनल प्रोसिडिंग सुरू झाल्यानंतर की विभाग चौकशी सुरू झाल्यानंतर 2 वर्षात पूर्ण झाली नाही तर त्या कर्मचाऱ्याला ज्याचं सील्ड कव्हरमध्ये, कारण आपल्याला माहिती आहे कर्मचारी जेव्हा निलंबित असतो किंवा त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा फौजदारी प्रकरण प्रलंबित असेल तेव्हा विभागीय पदोन्नती समितीचे निष्कर्ष सील्ड कव्हरमध्ये ठेवायचे असतात. पण असं जरी असलं तरी 2 वर्ष झाल्यानंतर देखील जर ती विभागीय चौकशी पूर्ण झाली नसेल किंवा न्यायालयीन प्रकरण पूर्ण झाले नसेल तर अशा कर्मचाऱ्याला तदर्थ पदोन्नती देता येते आणि तशी द्यावी अशा पद्धतीच्या सूचना आहेत. आणि तशी देताना कुठल्या बाबींचा विचार करावा हे देखील 15 डिसेंबर 2017च्या परिच्छेदामध्ये नमूद केलेलं आहे. तेव्हा या निमित्तानं आपण म्हणता मार्च 2025ला पदोन्नती होणार आहे, तर त्याआधीच आपण आपले जे नियुक्ती अधिकारी आहेत त्यांच्याकडे अर्ज द्या आणि या परिपत्रकाचा उल्लेख करून या निमित्त माझा जर तोपर्यंत न्यायालय चौकशी पूर्ण झाली तर त्याचा विचार करून देईल, अन्यथा माझा पदोन्नतीसाठी विचार करावा अशा प्रकारचा अर्ज द्या. आणि आपण म्हणाल तर आपण याच्यावर काय करावं, तो जर त्यांनी नाकारला तर याला आपल्याला मॅटमध्ये देखील देता येतं. मी एक व्हिडिओ क्रमांक 248 जो केला आहे तो आपण पहा. या 248च्या व्हिडिओमध्ये मॅटचा एक निर्णय दिलेला आहे, तो दयानंद इटकर विरुद्ध पोलीस आयुक्त. या प्रकरणामध्ये देखील त्या कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी प्रकरण होतं म्हणून त्यांना तदर्थ पदोन्नती दिली नव्हती, तर ती द्यावी अशा पद्धतीचा आदेश मॅटने दिला आहे. त्यामुळे त्याचा आधार घेऊन आपल्याला मॅटमध्ये जाता येऊ शकेल. चला प्रश्न क्रमांक 3. यांचं म्हणणं आहे की शिस्तभंग विषयक अधिकाऱ्याने दोषारोपपत्र 180 दिवसांनी दिलेलं आहे आणि मग तर औपचारिक कर्मचाऱ्याला नाकारता येईल का? आता कर्मचाऱ्याला 180 दिवसांनी म्हणजे आपण म्हणतो 90 दिवस निलंबनाचं असेल तर 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र द्यावं, अन्यथा त्या कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना करावी अशा पद्धतीचं शासनाचं परिपत्रक आहे 2019चं. परंतु यांना 180 दिवसानंतर दोषारोपपत्र दिलं म्हणजे ते काही दोषारोपपत्र असं रद्द होत नाही. तेव्हा औपचारिक तुमचा प्रश्न आहे की औपचारिक कर्मचाऱ्याला ते नाकारता येईल का? आपण त्यातले दोषारोप नाकारा, पण दोषारोप नाकारले तरी आपल्याला त्या दोषारोप पत्राच्या आधारे विभागीय चौकशी आपल्याविरुद्ध केली जाईल आणि आपल्याविरुद्ध जे दोषारोप आहेत ते कसे योग्य आहेत असा दाखवण्याचा प्रयत्न शासक शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांतर्फे केला जाईल आणि त्याचा बचाव करण्याची संधी आपल्याला दिली जाईल. तेव्हा आपण त्याचा सक्षमपणे बचाव करा. दोषारोपपत्र 180 दिवसांनी दिलं म्हणजे काही ते बेकायदेशीर ठरत नाही. पुढचा अत्यंत एक महत्त्वाचा प्रश्न आहे. हे राजपत्रित अधिकारी आहे. आता त्यांचं म्हणणं की खटला दाखल करण्याची मंजुरी किती दिवसात देणे गरजेचे आहे, हा त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे की प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन, लाचलुचपती च्या विरुद्ध जो कायदा आहे 1977चा, त्याच्या सेक्शन 19मध्ये असं म्हटलेलं आहे की याच्यामध्ये ज्या विरुद्ध एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध जेव्हा असा खटला दाखल केला जातो तो दाखल करण्याकरता मंजुरी, सक्षम अधिकाऱ्याची मंजुरी लागते. आणि सक्षम अधिकारी जो म्हणजे कोण, जो त्या कर्मचाऱ्याला काढून टाकू शकेल किंवा बडतर्फ करू शकेल असा जो अधिकारी असतो त्याला हे मंजुरी सँक्शन देण्याचे अधिकार असतात. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की ह्या कायद्याप्रमाणे मुदत दिलेली आहे, 3 महिने दिलेली आहे, म्हणजे सँक्शन देण्याकरता 3 महिने, आणि तिथे जर कायदेशीर सल्ला घ्यायचा असेल तर अधिक, म्हणजे अशी 4 महिन्याची मुदत या ठिकाणी दिलेली आहे. पण यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशी नियम पुस्तिकेमध्ये परिच्छेद 4.4मध्ये म्हटलं आहे की ती मुदत 6 आठवडेच आहे. तर यांचा प्रश्न की ही मुदत जी आहे म्हणजे सँक्शन देण्याकरता, मंजुरी देण्याकरताची जी मुदत आहे ती 4 महिन्याची आहे का 16 आठवड्याची? तर या प्रश्नाचं पहिल्यांदा मी आपल्याला उत्तर देईन की या बाबतीमध्ये विभागीय चौकशी नियमपुस्तिका 1991मध्ये केलेली आहे. त्यानंतर पुष्कळ याच्यामध्ये बदल झाले आहेत, कायद्यामध्ये बदल झाले आहेत, सर्वोच्च न्यायालयामध्ये जी प्रकरणं वगैरे गेलेली आहेत आणि त्या सर्वोच्च न्यायालयाच्या प्रकरणामध्ये म्हणजे आपल्याला माहिती आहे की या ठिकाणचा जो सुब्रमण्यम स्वामी विरुद्ध डॉक्टर मनमोहन सिंग व इतर यांच्याविरुद्ध एक खटला सुप्रीम कोर्टामध्ये केलेला होता आणि तिथे सँक्शन देण्याकरता 16 महिने लागले होते. सँक्शन केव्हा? पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन करून दिल्यानंतर सँक्शनची मागणी करण्याचा जो प्रस्ताव पाठवला आहे त्या प्रस्तावाच्या दिनांकापासून 16 महिन्यानंतर ते सँक्शन दिलं होतं. पण त्याच्यावर मग सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की अशा पद्धतीचं जे जे सँक्शन आहे मगाशी म्हणजे 3 महिन्यामध्ये आणि जर त्या द्यायला पाहिजे किंवा 1 महिना अधिक जर तिथे कायदेशीर बाजू तपासायची असतील तर अधिक, म्हणजे अशी 4 महिन्यामध्ये हे सँक्शन दिलं गेलं. कुठल्या तारखेपासून? मंजुरी देण्याचा प्रस्ताव इन्व्हेस्टिगेशन करून दिल्यानंतर आरोपी दोषी आहे असं इन्व्हेस्टिगेशनमध्ये आढळत आहे, खटला करणं आवश्यक आहे असं जेव्हा पोलीस खात्याचं किंवा अँटी करप्शन डिपार्टमेंटचं म्हणणं होईल तेव्हा प्रस्ताव संबंधित अधिकारी ज्यावेळी त्या मिळाल्यापासून तो कायद्याप्रमाणे 3 नियमा म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे 3 महिने अधिक 4 महिने देणं आवश्यक आहे. चौकशी विभागीय चौकशी नियम पुस्तिकेमध्ये जे दिलं आहे पॅरा 4.4मध्ये 6 आठवडे ही मुदत योग्य नाही. हे 1991 म्हणजे किती दिवस झाले, 34 वर्षापूर्वी केले नियमपुस्तिका आहे. यामध्ये ही नियमपुस्तिका सुधारित करण्याचं काम शासनाकडे चालू आहे, पण ते लागू तेव्हा. पण आपल्याला या प्रश्नाचं उत्तर आहे की आपल्याला 3 महिने अधिक म्हणजे 4 महिन्याची मुदत आहे. पण आपल्याला एवढं मी या निमित्ताने एवढं सांगेन की शासनाने या संदर्भामध्ये 31 जानेवारी 2015ला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये एका ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये या प्रकरणाची जेव्हा चर्चा होती की सँक्शन किती दिवसात दिलं पाहिजे तिथे, आणि तिथे शासनातर्फे असं मान्य करण्यात आलं की आम्ही जे मंजुरी आहे ती 3 महिन्यात देऊ. आणि म्हणून याचा जो 31 जानेवारी 2015चा आपण शासन निर्णय पहा, हा जो 31 जानेवारी 2015चा शासन निर्णय आहे तो मी व्हिडिओ क्रमांक 80 पहा. 80 बरोबर जे अटॅचमेंट दिलेली आहे त्या अटॅचमेंटमध्ये आहे, आपण हा डाउनलोड करून घ्या आणि म्हणजे मग आपल्या प्रश्नाचंही उत्तर होईल आणि आपल्याला देखील हा जो शासन निर्णय आहे तो व्यवस्थित मार्गदर्शक करणारा ठरणार आहे. मला खात्री आहे मी सांगितलेलं उत्तर जे आपल्याला सांगितलं आहे त्यामुळे आपलं निश्चित समाधान झालं आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांची अपॉइंटमेंट 1/6/99ला झाली आणि यांना फंक्शनल प्रमोशन मिळालं 21 जानेवारी 2010ला मिळालं, म्हणजे किती 11 वर्षांनी त्यांना मिळालं. आता त्यांना मग आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळेल का? तर निश्चित आश्वासित प्रगती आपल्याला माहिती आहे, यांना एक प्रमोशन मिळालं, आता दुसरं प्रमोशन 20 वर्षांनी मिळालं पाहिजे आणि त्यांची 20 वर्षे होतात 2019ला, म्हणजे 1/6/2019ला जे 20 वर्ष होतात, त्यामुळे त्यांना आश्वासित प्रगती योजनेला जो लाभ आहे म्हणजे दुसरा प्रमोशनचा लाभ 1/6/2019पासून मिळेल. त्यांनी त्यासाठी आपल्या नियुक्ती अधिकाऱ्यांकडे अर्ज करावा. अधिक यांना खुलासा पाहिजे असेल तर त्यांनी सोमवारी मला फोन करावा. मागे देखील यांनी माझ्याकडे फोन केलेला होता, तर जरूर सोमवारी फोन करा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हे जे जिल्हा परिषदचे कर्मचारी आहेत, 1 वर्ष लागून झालं आणि त्यांचं म्हणणं 1 वर्षांनी बदली होऊ शकते का? आता आपण बदली होण्याकरता आपण या संबंधी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे अर्ज करा. जेव्हा एखादी बाब अगदी अपरिहार्य कारण असेल तेव्हा योग्य असेल तर मुख्य कार्यकारी अधिकारी त्या ठिकाणी ते विचार करू शकतील. सर्वसाधारणपणे बदली होणार नाही, पण काही अपरिहार्य कारणं आहेत आणि ते जर कन्व्हिन्स झाले तर त्यांना करण्याचे निश्चित अधिकार असतात. पण या संबंधीचं नेमकं असं उत्तर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन ते देऊ शकतील. चला पुढच्या प्रश्नांकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांनी म्हणणं आहे, या महिला कर्मचारी यांनी 15/1/2016चा एक शासन निर्णय हे केलेला आहे की पूर्वी या मनसे रजा नियम 1981च्या तरतुदीमध्ये पूर्वी एक प्रसूती रजेसाठी किमान सेवेची अट होती, ती मात्र काढून टाकण्यात आली. पण मात्र नंतर हा 15 जानेवारी 2016चा शासन निर्णय निर्गमित केला. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की अट काढली असली तरी ज्यांची सेवा 2 वर्षापेक्षा कमी अशा कर्मचाऱ्यांकडून 6 महिन्यांच्या वेतना इतक्या रकमेचा बॉन्ड घेणे आवश्यक आहे. आता शासन निर्णयाप्रमाणे तर निश्चित तो बॉन्ड घेणं आवश्यक आहे. 2016 नंतर ही बॉन्डची अट काढून टाकली आहे किंवा काय याची मला नेमकी माहीत नाही. मला यातली जर काही माहिती मिळाली तर पुढे जेव्हा मी व्हिडिओ करीन त्या व्हिडिओमध्ये मी निश्चित याबाबत आपला खुलासा करेल. चला, आजच्या शेवटच्या प्रश्नाकडे येतो. एक हे म्हणतात एक महिना त्या गैरहजर होते म्हणून त्यांना निलंबित करण्यात आलं. आता त्यांचं म्हणणं नंतर निलंबनानंतर आता 1.5 वर्षानंतर त्यांची डी आता पूर्ण झालेली आहे, पण यांचं म्हणणं की 4 वर्ष ते निलंबनाखाली होते. त्यांचं म्हणणं आहे की निलंबनाच्या मध्ये मी सेवेत हजर राहण्यासाठी गेलो होतो, पण जोपर्यंत निलंबन मागे घेतलं जात नाही तोपर्यंत तुम्हाला सेवेत घेतलं जाणार नाही. आता निलंबन मागे घेतलं म्हणजे एक निलंबन जो ज्यांनी काढलं त्यांनीच आदेश काढावा लागतो, तर किंवा अपीलीय कार्य अधिकारी त्यांनी आदेश काढावा लागतो, पण तसा आदेश आपल्या बाबतीत काढलेला नाही, म्हणजेच आपण 4 वर्ष निलंबनाखाली होतात. आता विभागीय चौकशी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला कुठल्या काही प्रकारची शिक्षा दिली जाईल आणि मग त्यानंतर मग आपली जर सेवेत पुनर्स्थापना झाली तर हा जो निलंबनाचा काळ आहे तो काळ कर्तव्य काळ धरावा किंवा काय यासंबंधीचे आदेश नियुक्ती अधिकाऱ्यांना काढावे लागतील. आणि तो जर कर्तव्य काळ जर धरला तरच आपल्याला वेतन मिळेल, अर्थात अन्यथा वेतन मिळणार नाही. मला खात्री आहे की निलंबनात काळ आपल्याला निर्वाह भत्ता मिळत असावा. त्यामुळे जेव्हा नियुक्ती अधिकारी हा निलंबन काळ ठरवतील तो निलंबन काळ म्हणूनच जर धरला तर आपल्याला त्याचं निराळं काही वेतन मिळणार नाही. कर्तव्य काळ म्हणून जर धरला तरच वेतन दिलं जाईल आणि मग साध्याच्याच निर्वाह भत्त्यापोटी जी दिलेली रक्कम असेल ती वजा करते. मित्रांनो, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करणार. येथेच थांबतो. नमस्कार.